पुळूज जिल्हा परिषद केंद्र शाळेत सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. पुळूज, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त पुळूज येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेत भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला पळूस गावातील महिला वर्गाची उपस्थिती लक्षणीय होती. उत्साही वातावरण आणि विविध स्पर्धा. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. जयंतीनिमित्त शाळेत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. रांगोळी स्पर्धा, गावातील महिला आणि विद्यार्थिनींनी आकर्षक रांगोळ्या काढून स्त्री शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. संगीत खुर्ची, उपस्थित महिलांसाठी संगीत खुर्चीचा खेळ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये महिलांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांचे सादरीकरण. शाळेतील लहान मुला मुलींनी या निमित्ताने विविध वेशभूषा केली होती. सुंदर ड्रेस घालून आलेल्या मुलांमुळे शाळा परिसर खुलून दिसत होता. अनेक विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आणि कार्यावर प्रेरणादायी भाषणे दिली. लहान मुलांच्या प्रभावी भाषणांनी उपस्थितांची मने जिंकली. खाऊ वाटप. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेतील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि उपस्थित महिला वर्गाला शाळेच्या वतीने खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. पुळूज गावातील ग्रामस्थ, शिक्षकवृंद आणि माता पालकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडला. अहवाल सादरकर्ता, पुळूज जिल्हा परिषद केंद्रशाळा प्रशासन.